सरासरी दरवर्षाला ४ जुलै रोजी पृथ्वी सूर्य हे अंतर जास्तीत जास्त असते. या घटनेला खगोलशास्त्रात एपिहिलिऑन असे म्हणतात. पृथ्वी सूर्य हे अंतर सरासरी १५ कोटी किमी आहे. या अंतराला खगोलशास्त्रात एक खगोलीय एकक असे सुद्धा म्हणतात. ४ जुलै रोजी पृथ्वी सूर्य हे अंतर सरासरी १५२ दशलक्ष किमी राहील. पृथ्वीची सूर्याभोवती फिरण्याची कक्षा ही लांब वर्तुळाकार असल्याने अशी घडत असते. या दिवसात दरवर्षाला थोडा फरक पडू शकतो. सूर्य हा तप्त वायूचा गोळा असून यामध्ये हायड्रोजनपासून हेलियम बनण्याची क्रिया अहोरात्र चालू असते. सूर्याच्या केंद्रामध्ये एक सेकंदात ६५ कोटी ७० लाख टन हायड्रोजन जळते. त्यापासून ६५ कोटी २५ लाख टन हेलियम बनते. कमी झालेल्या ४५ लाख टन वस्तुमापनाचे रूपांतर सौर ऊर्जेमध्ये होते. सूर्यावरील ज्या भागाचे तापमान कमी होते त्या भागावर सौर्य डाग पडतात. या डागाचे चक्र ११ वर्षाचे असते. या डागाचा शोध १८४३ मध्ये श्वाबे या वैज्ञानिकाने लावला. या डागाचे आतापर्यंत २३ चक्र पूर्ण झाले. फेब्रुवारी २००८ पासून २४वे चक्र सुरू आहे. मानवनिर्मित उपग्रहावर या डागाचा परिणाम होतो. दर १ लाख वर्षांनी पृथ्वी सूर्याकडे १ सेंटीमीटर ओढली जात आहे. ५ खंड सुद्धा हळूहळू सरकत आहे. त्यामुळे न्यूयॉर्क शहर हे लंडनपासून दरवर्षीला २.५ सेमी दूर जात आहे. सूर्याचे वय निश्चित करणारे पहिले वैज्ञानिक सर ॲथर एडिंग्टन हे होय. सूर्याचे एकूण आयुष्य १० अब्ज वर्ष आहे. यापैकी ५ अब्ज वर्ष संपले आहे. आणखी ५ अब्ज वर्षाने सूर्याचा मृत्यू श्वेतबुध ताऱ्यामध्ये होईल. सूर्यावरून कधीकधी चुंबकीय लहरी फेकल्या जातात, त्यामुळे चुंबकीय वादळे येतात. १८५९ मध्ये हे वादळ आले होते. त्यामुळे जगातील टेलिग्राफ यंत्रणा बंद पडली होती. या वादळाला केरिंग्टन इव्हेंट हे नाव दिले होते. अशा वादळामुळे सॅटेलाइट GPS यंत्रणा परिपूर्ण बंद पडतात. ४ जुलै रोजी पृथ्वी सूर्य हे अंतर जास्त असल्याने या खगोलीय घटनेचा संपूर्ण सजीव सृष्टीवर कोणताही वाईट परिणाम होणार नाही. परंतु सूर्याकडे सरळ साध्या डोळ्याने पाहणे डोळ्यांकरिता धोकादायक आहे, अशी माहिती मराठी विज्ञान परिषद अमरावती विभागाचे हौशी खगोल अभ्यासक विजय एम गिरुडकर व प्रवीण गुल्हाने यांनी दिली आहे.
नमस्कार, मी विजय महादेवराव गिरुडकर, हौशी खगोल अभ्यासक, मराठी विज्ञान परिषद अमरावती. दरवर्षी ४ जुलैला पृथ्वी आणि सूर्य हे अंतर जास्तीत जास्त असते. या खगोलशास्त्रीय घटनेला आपण म्हणतो इंग्रजीमध्ये एपिहेलिऑन. दरवर्षी ४ जुलैला हे अंतर जास्त असते आणि ३ जानेवारीला हे अंतर कमी असते. सरासरी पृथ्वी सूर्याभोवती फिरत असताना हिची कक्षा ही लंबवर्तुळाकार असल्यामुळे कधी अंतर जास्त असते, कधी अंतर कमी असते.
सूर्यामध्ये मुख्य जो गॅस आहे हा हायड्रोजन आहे आणि हायड्रोजन जळतो आणि हेलियम तयार होतो. एका सेकंदामध्ये 65 कोटी 70 लाख टन हायड्रोजन जळतो आणि 65 कोटी 25 लाख टन हेलियम बनतो. कमी झालेले जे वस्तुमान असते 45 लाख टन, या कमी झालेल्या वस्तुमानाचं रूपांतर सौर ऊर्जेमध्ये होते. सूर्याचे प्रमुख तीन भाग असतात, फोटोस्फिअर, क्रोमोस्फिअर आणि करोना. सरासरी सूर्याचं लाईफ आहे एकूण 10 अब्ज वर्ष. सूर्याचं लाईफ काढणारा जगातला पहिला सायंटिस्ट आहे सर आर्थर एडिंग्टन आणि यांना सूर्याचा लाईफ काढला एकूण 10 अब्ज वर्ष. त्यापैकी 5 अब्ज वर्ष झाला आहे आणि या 5 अब्ज वर्षानंतर सूर्याचा मृत्यू हा श्वेत ताऱ्यामध्ये होईल. तर सर्व खगोलप्रेमींना मी आव्हान करतो की 4 जुलै हा जो दिवस आहे या दिवसाकडे विशेष लक्ष द्या आणि 4 जुलैला पृथ्वीपासून सूर्याचं अंतर जास्तीत जास्त राहील. धन्यवाद, नमस्कार.